ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या काही महिन्यात घडलेल्या घटनाक्रम पाहता सध्याच्या काळात शालेय विद्यार्थ्यांना अनेकविध अडचणींना सामोरं जावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, शारीरिक तंदुरुस्तीसह संरक्षणाची जाणीव निर्माण करण्यासाठी भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या संकल्पनेतून कल्याणातील शालेय विद्यार्थ्यांना आता संरक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नरेंद्र पवार फाउंडेशनमार्फत कल्याण पश्चिमेतील शशांक बालविहार शाळेपासून या निशुल्क उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आलाय. गेल्या काही काळामध्ये झालेल्या सामाजिक बदलांचा शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर अतिशय नकारात्मक परिणाम जाणवतोय. त्यातच आपली बदललेली जीवनशैली, पौष्टिक आणि सात्विक आहाराऐवजी फास्ट फूडच्या भडीमारात या शालेय विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक तसेच मानसिक आरोग्यावर झालेले विपरीत परिणाम दिसून लागलेत. आणि हेही कमी म्हणून की काय, शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींवर वाढलेल्या अत्याचाराच्या घटनांनी संपूर्ण पालकवर्गांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. नेमका हाच धागा पकडून माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून या परिस्थितीमध्ये बदल करण्याचा विडा उचललाय. त्याचाच एक भाग म्हणून शालेय विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक, मानसिक आत्मविश्वास निर्माण करून त्यांच्यामध्ये स्वसंरक्षणाची जाणीव जागृत करण्यासाठी मोफत स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देण्याचा उपक्रम राबवण्यात येतोय. नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याण पश्चिमेतील विविध शाळांमध्ये हा उपक्रम राबवला जाणार असून त्यामध्ये कराटे, दांडपट्टा, तलवारबाजीसोबतच सूर्यनमस्कार, दोरीच्या उड्या आदींचे तज्ज्ञ व्यक्तींमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली आहे. आज कल्याणच्या शशांक बालविहार शाळेपासून या उपक्रमाचा प्रारंभ झाला असून कल्याण पश्चिमेतील तब्बल दीडशे शाळांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. तर पंधरा शाळांमधील सातशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या उपक्रमासाठी नोंदणी केली असल्याचंही पवार यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी या विद्यार्थ्यांना दांडपट्टा, दंड आणि तलवार या शस्त्रांची माहिती देण्यासह त्यांचे प्रात्यक्षिकही सादर करण्यात आले. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.